नमस्कार. खाली येणाऱ्या श्रावणाच्या पहिल्या सोमवारी करावयाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या आणि शास्त्राधिष्ठित कृतीबद्दल mahiti दिली आहे. ही कृती श्रावणाच्या प्रारंभीच केल्यास संपूर्ण श्रावणात तुम्हाला अपार लाभ मिळतो, जीवनातील अडथळे दूर होतात आणि दैवी कृपा तुमच्यावर अखंड राहते असे शास्त्र सांगते. येणाऱ्या श्रावणाच्या पहिल्या सोमवारी करा फक्त हे एक काम आणि पहा तुमचे नशीब कसे बदलते. श्रावण महिना पावसाच्या थेंबांमध्ये मिसळलेली एक वेगळीच दिव्यता असते. या महिन्यात दर सोमवारी महादेवांचे दर्शन घेणारे लाखो भक्त त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी पायपीट करतात. पण या लाखो लोकांमध्ये काही थोडे असतात जे फक्त दर्शन घेऊन थांबत नाहीत, तर एक विशिष्ट आणि शास्त्रात सांगितलेली कृती करतात जी त्यांच्या आयुष्यात देवत्व उतरवते. आणि या विशिष्ट कृतीचा काळ सुरू होतो श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी. एक रहस्यमय परंपरा जी फक्त निवडक लोकांनाच ठाऊक असते. शास्त्र सांगते की श्रावणाच्या पहिल्या सोमवारी जर तुम्ही एका विशिष्ट पवित्र झाडाची पूजा केली तर संपूर्ण श्रावणात तुमच्यावर देवी देवतांची कृपा होते. पण ही कृती साधी पूजा नव्हे, तर ही एक साधना आहे जी तुम्हाला आत्मशुद्धीच्या आणि इच्छापूर्तीकडे नेते. या झाडाचे नाव आहे बिल्पवृक्ष, म्हणजेच बेलाचं झाड. पण लक्षात ठेवा, हे फक्त बेलाचं झाड नसून यामध्ये स्वतः महादेवांचे अस्तित्व मानले गेले आहे. आणि श्रावणाच्या पहिल्या सोमवारी जर एखाद्या बेलवृक्षाखाली एक खास विधी केला तर तो विधी हजारो सामान्य पूजांपेक्षा अधिक शक्तिशाली ठरतो. या दिवशी पहाटे उठून सुरू होतो हा विधी. तर शास्त्र सांगते की श्रावणाच्या पहिल्या सोमवारी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करून पवित्र होऊन एखाद्या बेलवृक्षाजवळ जावे. तुमच्याकडे बेलाचे पान, शुद्ध पाणी, तुपाचा दिवा, सफेद फुलं आणि जर शक्य असेल तर कापुराचा वापर देखील करावा. बेलवृक्षाखाली सर्वप्रथम दिवा लावा. त्यानंतर त्या झाडाजवळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत झाडाच्या मुळांवर पाणी टाका. ही कृती करत असताना एक मंत्र जपायचा आहे, तो म्हणजे त्रिपुंडधारी शशिशेखराय नमः बिल्पपत्र समर्पयामी महादेवाय नमः. ही एक अत्यंत गुप्त मंत्रसाधना आहे जी फक्त श्रावणाच्या पहिल्या सोमवारी प्रभावी असते. तर याबद्दल शास्त्र काय सांगते व काय घडते या दिवशी हे केल्यानंतर, तर स्कंद पुराणात असे म्हटले आहे की बिल्ववृक्षन पूजन कुर्यात श्रावणस्य प्रथम दिने तस्य पापानि नश्यन्ति आयुरारोग्यमश्नुते. स्कंदपुराण अध्याय 104 मध्ये जर हे कोणी श्रावणाच्या पहिल्या सोमवारी बेलवृक्षाची पूजा करतात त्यांची सर्व पापे नाहीशी होतात आणि त्यांना दीर्घायुष्य व आरोग्य प्राप्त होते. या विधीमध्ये एक लपलेली रहस्यपूर्ती गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? काही योगी, साधू आणि अनुभवी गृहस्थ असे मानतात की या दिवशी बेलवृक्षाखाली मृत्तिकेची मातीची एक छोटी शिवलिंग तयार करून पूजा केल्यास ते शिवलिंग स्वतः शुद्ध सिद्धी होण्याची शक्यता असते. कारण हा दिवस म्हणजे पंचमहाभूतांचा संयोग असतो. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश हे पाचही घटक या दिवशी सजीव होतात आणि त्यांच्यामध्ये देवत्व उतरते. श्रावणाचा पहिला सोमवार का इतका महत्त्वाचा? तर शास्त्रात सांगितले आहे की श्रावण महिना म्हणजे स्वतः महादेवांचा प्रिय मास. पण या महिन्याच्या पहिल्या सोमवारी संपूर्ण विश्वात महादेवांची चैतन्य लहरी सर्वाधिक सक्रिय असते. म्हणजेच या दिवशी जो काही पण पूजा, उपवास किंवा साधना केली जाते ती हजारपटीने फळ देते. जसे मनुष्याचे मोबाईल फोन नेटवर्कमध्ये असताना सिग्नल अधिक चांगले पडतात, तसेच या दिवशी महादेवांचे थेट संपर्क साधण्याचे द्वार उघडत असते. या दिवशी दारातून प्रवेश फक्त तोच करू शकतो जो शुद्ध भाव, नियम आणि श्रद्धा ठेवतो. खरं फळ मिळणं हे मनोकामना पूर्ण होण्याचं. ते कसं? तर हजारो भक्तांनी हे अनुभवलं आहे की या दिवशी केलेल्या बेलवृक्ष पूजनामुळे आयुष्यातल्या अडथळ्यांची जाणीवपूर्वक सुटका होते. नोकरीत अडकलेली पदोन्नती, विवाहात येणाऱ्या अडचणी, आर्थिक अडथळे, सतत आजारपण या सर्व गोष्टींवर या एका कृतीचा जबरदस्त प्रभाव पडतो. एक पुरातन कथा, देवी पार्वतीची परीक्षा. तर पौराणिक कथा सांगते की देवी पार्वतीने एका महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी श्रावणाच्या पहिल्या सोमवारी बेलवृक्षाजवळ उपवास करत एक तांत्रिक पूजा केली. त्या पूजेमुळे तिला अखंड सौभाग्य मिळालं आणि ती आदिशक्ती म्हणून प्रसिद्ध झाली. आजसुद्धा स्त्रिया सौभाग्य प्राप्तीसाठी याच पद्धतीने पूजा करतात. फक्त पूजा नाही तर हेही करा त्या दिवशी. 10 बेलपाने दान करा. शास्त्र सांगते की जर त्या दिवशी कुणालाही, विशेषतः गरीब ब्राह्मणाला किंवा साधूकडून बेलपाने दान केली तर ते पवित्र तीर्थस्थानाइतके पुण्य देते. पंचामृताने अभिषेक करा. जर शक्य असेल तर घरच्या घरी किंवा मंदिरात शिवलिंगावर दूध, दही, मध, साखर आणि तूप यांच्या मिश्रणाने अभिषेक करा. हा अभिषेक या दिवशी केल्यास शरीर व मनावर होणारा नकारात्मक प्रभाव कमी होतो. एक गुप्त काम, पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन हे बोला. शास्त्रात एक अत्यंत गुप्त विधान आहे.
श्रावणाच्या पहिल्या सोमवारी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन डाव्या हाताने 3 वेळा ओम नमो भगवते रुद्राय हा मंत्र बोलावा म्हणतात. यामुळे मागील जन्मातील दोष दूर होतात. पूजा केल्यानंतर हे काम केल्याशिवाय लाभ अपूर्णच राहतो. तर ते काय आहे? श्रावणाच्या पहिल्या सोमवारी बेलवृक्षाची पूजा, अभिषेक, मंत्रजप व सर्व विधी पूर्ण करूनही काही भक्त म्हणतात, आम्ही सर्व काही चांगलं केलं तरी काही विशेष घडलं नाही. यामागचं रहस्य हेच आहे की त्यांनी शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं काम केलंच नाही. शास्त्र सांगतं, पूजेनंतर ध्यान नसेल केलं तर सर्व विधी निष्फळ होत ठरतो. होय, पूजा आणि अभिषेक केल्यानंतर 11 मिनिटे शांतपणे बसून डोळे बंद करून महादेवांचं ध्यान केलं पाहिजे. ज्याला शक्य असेल त्याने ओम नमः शिवाय या बीजमंत्राचा एक माळ जप करावा, कारण विधीमधून उठलेली आध्यात्मिक ऊर्जा त्या ध्यानाद्वारे तुमच्या मनात उतरते. एक गोष्ट लक्षात ठेवा, विधी म्हणजे केवळ कर्मकांड नव्हे, तर ती एक आध्यात्मिक शृंखला आहे. ध्यान केल्यामुळे ही शृंखला पूर्ण होते. एक भयचकित करणारी खरी घटना पुण्याच्या वतीने. तर पुण्याजवळील एका गावातील सत्यवान नावाचा गृहस्थ अनेक वर्ष नोकरीसाठी धावपळ करत होता. त्याचं प्रमोशन सातत्याने अडकत होतं. एखादी संधी आली की ती कोणातरी हिरकावून नेत असे. घरात आर्थिक चणचण, मानसिक त्रास आणि पत्नीचे सततचे आजारपण यामुळे तो खचला होता. एका साधू महाराजांनी त्याला सांगितले, श्रावणाच्या पहिल्या सोमवारी बेलवृक्षाजवळ पूजा कर. पण नुसती पूजा नव्हे, तर पूजेनंतर 11 मिनिटांचा मंत्रध्यान जरूर कर. सत्यवानाने हे केलं आणि पुढच्याच आठवड्यात त्याला एका नव्या कंपनीतून ऑफर आली. त्याच्या पत्नीचं तब्येतीचं कारणही सहज मार्गी लागलं आणि सगळ्यात गूढ म्हणजे त्याला एका अनोळखी व्यक्तीकडून एक बिल्वपत्राची बनवलेली शिवयंत्र भेट मिळाला. आज तो यंत्र त्याच्या घराच्या देवघरात आहे आणि त्याच्या आयुष्यात शांतता नांदते. शास्त्र सांगतं, या दिवशी खास दान केल्याशिवाय पुण्य अपूर्ण. पद्मपुराणामध्ये सांगितलं आहे की श्रावणस्याद्यो य कुर्याद बिल्ववृक्षे समीपत क्षीरदान विशेषण स याती शिवस्यज्ञी. अर्थ, श्रावणाच्या पहिल्या सोमवारी जो व्यक्ती बेलवृक्षाजवळ किंवा मंदिरात गाईचे दूध दान करतो त्याला मोक्षाची प्राप्ती होते. तुम्ही एखाद्या मंदिरात किंवा गरजू लोकांमध्ये दूध, साखर, फळ दान करू शकता. हा एक अतिशय प्रभावशाली उपाय आहे. त्यासोबतच कापड किंवा वासरांना चारा दान करणे देखील पुण्यदायी मानले जाते. हे काम काही कामे टाळा या दिवशी, अन्यथा लाभ मिळणार नाही. तर ती कोणती कामे आहेत? लोखंडी वस्तू दान करू नका. लोखंडाचा संबंध शनिग्रहाशी आहे. या दिवशी त्यांचे दान तुम्हाला महादेवाच्या कृपेपासून दूर करू शकते. या दिवशी शंख फुंकू नका. श्रावणात विशेषतः सोमवारी शंख फुंकणं निषिद्ध मानलं गेलं आहे, कारण त्याचा कंपन महादेवाच्या तांडव शक्तीला जाग करतो. मांसाहार, मद्यपान आणि राग या गोष्टींपासून पूर्णतः दूर राहा. यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. श्रावण पहिल्या सोमवारची सिक्रेट कृती तर पंचबिल्पस्नान विधी. आता शेवटचा आणि सर्वात गोपनीय उपाय जो फार थोड्यांना माहिती असतो. या उपायाला शास्त्रात पंचबिल्व स्नान असं म्हणतात. यामध्ये 5 पवित्र बेलाच्या पानाचा एक गुच्छ तयार करायचा. त्या पानामध्ये थोडं पाणी टाकून त्याने स्वतःच्या डोक्यावरून 3 वेळा फिरवायचं आणि ओम महादेवाय नमः म्हणत अंगावर उडवायचं. म्हणतात यामुळे पाप, रोग, ग्रहबाधा नष्ट होते. ही कृती करणाऱ्याला काय लाभ मिळतो तर ते आता आपण पाहूया. यामुळे मनशांती होते, शत्रुबाधा निवारण होतं, नवीन संधीची प्राप्ती येते, कर्ममुक्तीचा मार्ग खुला होतो, कौटुंबिक दुःख सुख मिळतं, संतती संबंधित त्रास दूर होतात, आरोग्य सुधारतं, पित्यांचे ऋण कमी होतात, घरामध्ये दैवी स्पंदने वाढतात. या पहिल्या सोमवारी विश्वासाने सुरुवात करा. तर श्रावण महिना तुम्हाला केवळ भक्तीच देत नाही तर शांती, समृद्धी आणि मुक्तीचा मार्गही दाखवतो. पण यासाठी पहिल्या सोमवारी एक खास सुरुवात केलीच पाहिजे. बेलवृक्ष पूजन, मंत्रजप, ध्यान, अभिषेक, व्रत आणि गुप्त क्रिया या सर्वांची सांगड घातली तर तुमच्या जीवनात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतील. ज्या घरात श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी बेलवृक्षाजवळ साधना केली जाते त्या घरात अन्न, धन, संपत्ती आणि शांती नांदते, कारण तिथे स्वतः महादेव वास करतात. तुम्हीही यावर्षी 2025च्या श्रावणातील पहिल्या सोमवारी ही गुप्त व अद्भुत कृती करून बघा आणि अनुभव घ्या देवाशी थेट संपर्क साधल्याचा. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीकृष्ण.